नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज तयार करणार आहोत खमंग अशी शेंगदाण्याची चटणी. अतिशय कोणीही केली नसेल आणि खाल्लीही नसेल अशा पद्धतीने आपण आज तयार करणार आहोत. टेस्ट भरपूर. पहिल्यांदा एक वाटी मी शेंगदाणे घेतले, कढई ठेवले गरम करण्यासाठी. एक 2 ते 3 मिनटं हे शेंगदाणं चांगलं भाजून घ्यायचं आणि भाजल्यानंतर थोड्या वेळानं त्यामध्ये एक पळी तेल घातले आणि तेल घातल्यानंतर एक 2-3 मिनटं भाजून घ्यायचं. त्यामध्ये कस्तुरी मेथी घालून हलवून घेतल्या आणि लसूण घातला आहे. लसूण घालूनसुद्धा लसूण थोडासा परतून घ्यायचा. परतून घेतल्यानंतर ते सर्व चांगलं भाजून घ्यायचं आणि कढीपत्ता घालायचा ओला. हे सर्व आता जिन्नस आपण एकसारखे एक 5 ते 10 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं. शेंगदाणेसुद्धा कुरकुरीत चांगले भाजतात आणि बाकीचे मसालेसुद्धा थोडे भाजल्यानंतर ह्यामध्ये घालायची कोथिंबीर हिरवीगार, हे सुद्धा 2-3 मिनटं चांगली भाजून घ्यायचं. मेहनत थोडी जास्त आहे पण चटणी खूप छान मस्त असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. भाजल्यानंतर एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आणि थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करण्यासाठी घ्यायचं. त्यामध्ये लाल तिखट घालायचं, मीठ, जिरे आणि हिंग पावडर घालून हे पावडर करून घ्यायची, म्हणजे ही चटणी तयार करून घ्यायची. बघा अशा प्रकारे. आता आपण ज्या कढईमध्ये आपण शेंगदाणा भाजलं होतं त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं आणि त्यामध्ये कुरकुरीत होस तर असा आपला कढीपत्ता भाजून घ्यायचा. कढीपत्ता भाजल्यानंतर ह्यामध्ये घालायचं लाल तिखट, म्हणजे भगवती घालायची किंवा लाल काश्मीरी पावडर असेल तरीसुद्धा चालते. मी भगवती घातली इथं घरगुती. ते जरा थोडंसं भाजल्यानंतर आपण जी शेंगदाण्याची चटणी केली ती सुद्धा ह्यामध्ये घालायची आणि एक 2 ते 3 मिनटं ही शेंगदाण्याची चटणी परतून घ्यायची, म्हणजे कुरकुरीत होते आणि जास्त दिवस टिकते आणि टेस्ट पण खूप छान लागते अशा पद्धतीने केल्यानंतर. कशी वाटली रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.